भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ले राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हवेनं कोसळल्यानं पुतळ्याची विटंबना झाली होती. यामुळे राज्यभरात एकच संतापाची लाट बघायला मिळते. दरम्यान ही घटना महाराष्ट्रासाठी भूषावह नसून हा महाराष्ट्राचा अवमान आहे. महाराजांचा पुतळा बनवणाऱ्या संबंधित ठेकेदारावर कठोरात कठोर कार्यवाही करावी, तसेच सदर ठेकेदाराला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देखील देण्यात आलं.
मातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली आहे त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो आणि त्या ठेकेदारावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होऊन त्या त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि महाराष्ट्रभर जे पुतळे आहेत त्याचं स्ट्रक्चर ऑडिट ह्या योग्य त्या एजन्सीकडनं करून घ्यावं अशी मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे.
दरम्यान यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.